नमस्कार मित्रांनो, तुमचं Online Abhyas Point मध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे महत्त्वाचे निर्देशांक index 2025. येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचा आहे. रेल्वे एक्झाम असेल, nondani mudrank, नवी मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि इतर सरळ सेवांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. महत्त्वाचे प्रश्न यामध्ये घेतलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, जागतिक पत्रकारिता प्रेस 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर प्रेस इंडेक्समध्ये विचारलं आहे, तर यामध्ये भारत आहे 151व्या नंबरवर, पर्याय क्रमांक 1. इम्पॉर्टंट पॉईंट पाहू. प्रथम तीन देश आहेत नॉर्वे, इस्टोनिया आणि नेदरलँड. सर्वात शेवटी आहे इरिट्रिया. जारीकर्ता आहे विदाऊट बॉर्डर. पुढचा प्रश्न आहे, जागतिक आतंकवाद निर्देशांक 2025 भारत कितव्या स्थानी आहे? तर यामध्ये भारताची रँक आहे 14. इम्पॉर्टंट पॉईंट पाहू. प्रथम तीन देश आहेत बुर्किना फासो, पाकिस्तान आणि सिरिया. जारीकर्ता आहे Institute of Economics and Peace. पुढचा प्रश्न आहे, जागतिक खुशाली निर्देशांक वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्समध्ये भारत आहे 118व्या क्रमांकावर, पर्याय क्रमांक 3. यामध्ये प्रथम तीन देश आहेत फिनलँड, डेन्मार्क आणि नॉर्वे. सर्वात शेवटी आहे अफगाणिस्तान. जारीकर्ता आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क. पुढचा प्रश्न आहे, मानव विकास निर्देशांक 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर मानव विकास निर्देशांक 2025मध्ये भारताची रँक आहे 130. इम्पॉर्टंट पॉईंट पाहू. प्रथम तीन देश आहेत, पहिला आहे आईसलँड, दुसरा आहे नॉर्वे आणि तिसरा आहे स्वित्झर्लंड. जारीकर्ता आहे संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम UNDP.
अशा प्रश्नांमध्ये प्रथम क्रमांकावर कोण आहे, प्रथम क्रमांकावर कोण आहे हे पण विचारलं जाऊ शकते. त्यामुळे हे पहिल्या तीन रँक पण लक्षात इथं ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये भारत आहे चौथ्या क्रमांकावर, पर्याय क्रमांक 3. यामध्ये प्रथम तीन देश आहेत. प्रथम क्रमांकावर आहे अमेरिका, दुसरा रशिया आणि तिसरा चीन. याची रँक दिली जाते सैन्यशक्तीच्या आधारावर रँक ठरवली जाते यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, IMF international monetary फंडद्वारे जारी एका रिपोर्ट्सनुसार भारताची अर्थव्यवस्था जगातील कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली आहे? तर भारताची अर्थव्यवस्था बनली आहे जगातील चौथी अर्थव्यवस्था. भारताने जपानच्या अर्थव्यवस्थेला इथे मागे टाकलं आहे. प्रश्न असा पण येऊ शकतो की भारताची अर्थव्यवस्था ही चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाली आहे, तर भारताने कोणत्या कोणत्या देशाच्या अर्थव्यवस्थेला मागे टाकलं आहे? तर उत्तर असणार आहे जपान. पुढचा प्रश्न आहे, जागतिक लैंगिक अंतर निर्देशांक ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2025नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर यामध्ये भारताची रँक आहे 131. प्रथम तीन देश आहेत, पहिला आहे आईसलँड, दुसरा आहे फिनलँड आणि तिसरा आहे नॉर्वे. पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड फ्युचर स्किल इंडेक्स 2025नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर वर्ल्ड फ्युचर स्किल इंडेक्स 2025मध्ये भारताची रँक आहे 25. प्रथम तीन देश आहेत युनायटेड किंगडम, संयुक्त राज्य अमेरिका आणि कॅनडा. पुढचा प्रश्न आहे, मुक्त भाषण स्वातंत्र्य निर्देशांक 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर मुक्त भाषण स्वातंत्र्य निर्देशांकात भारत आहे 24व्या क्रमांकावर. पुढचा प्रश्न आहे, हॅनले पासपोर्ट इंडेक्स 2025नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर हॅनले पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारत आहे 85व्या क्रमांकावर.
प्रथम क्रमांकावर आहे सिंगापूर आणि सर्वात शेवटी आहे अफगाणिस्तान. परीक्षेमध्ये प्रश्न आला, सर्वात मजबूत पासपोर्ट कोणत्या देशाचा आहे, तर उत्तर असणार आहे सिंगापूर. पुढचा प्रश्न आहे, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2025 भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर यामध्ये भारताची रँक आहे 96. भारत 96व्या क्रमांकावर आहे. इम्पॉर्टंट पॉईंट पाहू. सर्वात कमी भ्रष्ट देश यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे डेन्मार्क, दुसऱ्या क्रमांकावर आहे फिनलँड आणि तिसरा आहे सिंगापूर. सर्वात भ्रष्ट देश आहे दक्षिण सुडान. जारीकर्ता आहे ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल. पुढचा प्रश्न आहे, लॉजिस्टिक परफॉर्मन्स index 2025नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर यामध्ये भारत आहे 38व्या क्रमांकावर. पुढचा प्रश्न आहे, जलवायू परिवर्तन प्रदर्शन निर्देशांकात भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर यामध्ये भारत आहे 10व्या क्रमांकावर. पुढचा प्रश्न, सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट पाहू. सर्वात वर असलेले देश डेन्मार्क, नेदरलँड आणि युनायटेड किंगडम. पुढचा प्रश्न आहे, जलवायू जोखीम निर्देशांकात भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर यामध्ये भारत आहे 6वा. इम्पॉर्टंट पॉईंट पाहू. प्रथम 3 देश आहेत डोमिनिका, चीन आणि होंडुरास. पुढचा प्रश्न आहे, 2024च्या जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांकात भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर यामध्ये भारत आहे 120व्या क्रमांकावर. पुढचा प्रश्न आहे, जागतिक भूक निर्देशांक 2024मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर जागतिक भूक निर्देशांक 2024मध्ये भारत आहे 105व्या क्रमांकावर.
पुढचा प्रश्न आहे, ब्रँड फायनान्स ग्लोबल रिपोर्ट 2025नुसार भारतातील सर्वाधिक मूल्यवान ब्रँड कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, टाटा ग्रुप. पुढचा प्रश्न, भारतातील कोणते विद्यापीठ QS world रँकिंगमध्ये प्रथम क्रमांकावर आहे? तर QS world रँकिंगमध्ये भारतातील प्रथम क्रमांकावर आहे IIT Delhi. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल इनोव्हेशन index 2024मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर ग्लोबल इनोव्हेशन index 2024मध्ये भारत आहे 39व्या क्रमांकावर. पुढचा प्रश्न आहे, एनर्जी ट्रान्समिशन index 2024मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर एनर्जी ट्रान्समिशन index 2024मध्ये भारत आहे 63व्या क्रमांकावर. पुढचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट पॉईंट आहे त्याचे, प्रथम तीन देश आहेत स्वीडन, डेन्मार्क आणि फिनलँड. पुढचा प्रश्न आहे, जागतिक इंटरनेट शटडाऊन रिपोर्ट 2024नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर यामध्ये भारत आहे दुसरा. प्रथम तीन देश आहेत म्यानमार, भारत आणि पाकिस्तान. पुढचा प्रश्न आहे, भारत सायबर हल्ल्यांमध्ये जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर सायबर हल्ल्यांमध्ये भारत आहे दुसऱ्या क्रमांकावर. पुढचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट पॉईंट आहे त्याचे, प्रथम तीन देश आहेत अमेरिका, भारत आणि इस्रायल. पुढचा प्रश्न, जागतिक वायू गुणवत्ता रिपोर्टनुसार भारत 2024मध्ये सर्वाधिक प्रदूषित देशांमध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर सर्वाधिक प्रदूषित देशांमध्ये भारत आहे पाचव्या क्रमांकावर. पुढचा प्रश्न आहे, खाद्य सुरक्षा निर्देशांक 2024मध्ये भारतातील कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर खाद्य सुरक्षा निर्देशांकात भारतातील कर्नाटक आहे प्रथम क्रमांकावर.
पुढचा प्रश्न आहे, सिप्रीद्वारे जारी करण्यात आलेल्या एका रिपोर्टनुसार भारत सैन्य खर्चात कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत सैन्य खर्चामध्ये आहे 5व्या क्रमांकावर, पर्याय क्रमांक 1. इम्पॉर्टंट पॉईंट पाहू. प्रथम 3 देश आहेत. पहिला आहे अमेरिका, दुसरा चीन आणि तिसरा रशिया. पुढे आहे, जगातील चहा निर्यातीत भारत 2024मध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत आहे दुसऱ्या क्रमांकावर. प्रथम 3 देश आहेत केनिया, भारत आणि श्रीलंका. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य 2025मध्ये रेल्वे स्टेशनवर सौर ऊर्जा प्रणाली स्थापनेत प्रथम क्रमांकावर आहे? तर यामध्ये प्रथम आहे राजस्थान. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य 2024-25मध्ये GST संकलनात प्रथम क्रमांकावर आले आहे? तर प्रथम क्रमांकावर आलं आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, स्टॅनफोर्ड AI index 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर यामध्ये भारताचा क्रमांक आहे 7वा. प्रथम 3 देश आहेत अमेरिका, चीन आणि युनायटेड किंगडम. पुढचा प्रश्न आहे, WHOच्या जागतिक हेपेटायटिस रिपोर्ट 2024नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर यामध्ये भारत आहे दुसऱ्या क्रमांकावर. तर हे होते आजचे इंडेक्सवरील महत्त्वाचे प्रश्न. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.